गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. ओम भूर्भुवस्वः. ओम त्र्यंबकं यजामहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. मृत्योर्मुक्षीयमामृतात्. बाबा भोले भंडारी, भगवान शंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना वंदन करून आज आपण शिवमहापुराणातील या भागामध्ये हे जीव जे आहेत 84 लक्ष योनी फेरा हा आपण पावलो पावली ऐकत राहतो. त्या बाबतीत आपण या चार युगामध्ये आपलं आयुष्य किती होतं, पुण्य किती होतं आणि पाप किती होतं, आपली उंची किती होते, या बाबतीत प्रकाश टाकणार असून जे या पृथ्वी तलावर मृत्यू लोकांमध्ये सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी ब्रह्मदेव यांनी भगवान शंकर यांची प्रार्थना करून, हे देवा, आपण या मृत्यू तलावर या जडजीवांची उत्पत्ती करावी अशी ब्रह्मदेवांनी भगवान शंकर यांना विनंती केल्यानंतर भगवान शंकर स्मित हास्य करून ब्रह्मदेवांना सांगतात, हे ब्रह्मदेव, या पृथ्वी तलावरील मृत्यू लोकातील जडजीवांची उत्पत्ती म्हणजे सुखदुःखाची निर्मिती असे हे जीवन असल्यामुळे या लोकांची निर्मिती मी करणार नाही, आपणच ती करावी. कारण या पृथ्वी तलावर जन्म घेतल्यापासून ते मृत्यूच्या शय्येवर झोपेपर्यंत ऊन आणि सावलीसारखे, दिवस आणि रात्र, तसे सुख आलं म्हणजे त्याच्या पाठीमागे दुःख येणारच. त्यामुळे आपणच या पृथ्वी तलावर या मानव लोकांची, मानवांची निर्मिती करावी अशी ब्रह्मदेवांना आज्ञा केल्यानंतर ब्रह्मदेवांनी या 84 लाख पशु, पक्षी, प्राणी, मानव, झाडे, झुडपी ती कशी आहेत, आपणाला किती वेळेस जन्म घ्यावा लागतो या बाबतीत पद्मपुराणामध्ये या बाबतीत उल्लेख आलेला असून त्या बाबतीत आपण सविस्तर विचार करणार आहोत. पद्मपुराणातील तो श्लोक म्हणजे जलज नौ लक्षानी जलज नवलक्षाणि स्थावर लक्ष विशंती. जलज नवलक्षाणि स्थावर लक्ष विशंती. क्रमयो रुद्र संख्यकः पक्षिणाम दशलक्षणम्. क्रमयो रुद्र संख्यकः पक्षिणाम दशलक्षणम्. त्रिंशल्लक्षाणि पशवः, त्रिंशल्लक्षाणि पशवः, चतुर्लक्षाणि मानवः, चतुर्लक्षाणि मानवः. यामध्ये जलज नवलक्षाणी, जलज नवलक्षाणी म्हणजे जे पाण्यामध्ये, जल म्हणजे पाणी, पाण्यामध्ये जे राहणारे प्राणी आहेत यांना 9 लाख वेळेस पुनर्जन्म घ्यावा लागणार. जलज नवलक्षाणी म्हणजे जलचर प्राणी पाण्यामध्ये राहणारे यांना 9 लाख. स्थावर लक्ष विशंती म्हणजे जे स्थावर प्रॉपर्टी आहे, झाडे आहेत, झुडपे आहेत, जे की एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाऊ शकत नाही, त्यांना स्थावर. आपण मानव असल्यामुळे आपण स्थावर नाही. स्थावर लक्ष विशंती म्हणजे पेड पौधे, म्हणजे झाडी झुडपे. झाडांना सुद्धा जीव असतो, परंतु आपण त्याचा कधीही विचार करत नाहीत. आपण त्यांना तोडतो, वाटेल तसं, त्यांचा कुठलाही विचार करत नाहीत आपण. त्या झाडाझुडपांचा 20 लाख वेळेस जन्म घ्यावा लागतो. क्रमयो रुद्रसंख्यकः म्हणजे किडे मकोडे, कुठलाही किडा असो, मग किडे मकोड्यांचा जन्म आपल्याला 11 वेळेस, 11 लाख वेळेस किडे मकोडे यांचा जन्म 11 लाख वेळेस आपणाला घ्यावा लागतो.
पक्षिणाम दशलक्षणम म्हणजे जे पशु पक्षी आहेत, फक्त पक्षी, सॉरी, पशु म्हणजे प्राणी आणि पक्षी म्हणजे उडणारे प्राणी. पक्षिणाम दशलक्षणम, पक्षाच्या उडणारे जे पाखरं आहेत यांच्या वंशामध्ये आपल्याला 10 लाख वेळेस जावे लागणार. त्रिंशल लक्षानी पशव, त्रिंशल लक्षानी पशव म्हणजे पशु, यामध्ये सर्व प्राणी आले, म्हणजे पाखरे वगळता. मग हर एक प्रकारचा प्राणी असो जो की चार पायांनी चालतो, असे जे पशु आहेत हे 30 लाख वेळेस. आणि शेवटचं चतुर्लक्षानी मानवः, चतुर्लक्षानी मानवः म्हणजे मानवाचा जन्म आपणाला 4 लाख वेळेस घ्यावा लागणार. किती वेळेस? मानव योनी जो आहे 84 लक्ष योनीमध्ये 4 लाख वेळेस आपल्याला ती घ्यावी लागणार आहे. आता मी तुम्हाला परत सांगतो, जलचर प्राणी पाण्यामध्ये राहणारे 9 लाख, पेड पौधे झाडी झुडपे 20 लाख म्हणजे 29 लाख, किडे मकोडे म्हणजे जे छोटे मोठे बारीक किडे आहेत ते 11 लाख, 29 प्लस 11 म्हणजे 40 लाख, पक्षी 10 लाख, 50 लाख आणि पशु जे 4 पायाचे प्राणी आहेत प्लस 30 लाख 80 लाख आणि मानव योनी 4 लाख वेळेस, असे 84 लक्ष योनी प्राणीमात्रांना जन्म मिळतो. मग आपण मानवच का? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर आपले जे कर्म आहेत मानवी जीवनातले चांगले वाईट जे कर्म आहेत त्यापासून, त्या कर्मापासून, आपण केलेल्या चांगल्या वाईट कामापासून आपल्याला पुढचा जन्म मिळणार आहे. म्हणून आपले जे 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्म इंद्रिय आहेत, आपण ज्या वेळेला निजधामाला जाणार आहोत, आपले जे काही 5 ज्ञानेंद्रिय आहेत, आपण जे काही या मानव जीवनामध्ये अवगत केलेले आहे ते शेवटी आपल्यासोबतच येणार आहे. त्यामुळे या मानवी जीवनाचे कल्याण करून घेण्यासाठी आपण बाबा भोले भंडारी, भगवान महाविष्णू नारायण, आपले जे बी इष्ट दैवत असेल त्या दैवतेची आपण मनोभावे आपल्याला पुढील जन्म चांगला मिळावा म्हणून सत्कर्म करणे गरजेचे आहे. कारण आपण कोणत्याही देवाची, दैवतेंची पूजा जरी करत असाल, ती सर्व एकाच दैवतेच्या चरणी अर्पण केली जाते. ती कशी? आकाशपतितं तोयम, आकाशपतितं तोयम यथा गच्छन्ति सागरम, आकाशपतितं तोयम यथा गच्छन्ति सागरम, सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छन्ति, सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छन्ति. आपण कोणत्याही देवी देवताला जरी मनोभावे पूजा करून त्यांची सेवा केली तरी ती शेवटी केशवालाच येणार आहे. बाबा भोले भंडारी, हरिहर हे एकच आहेत, यांच्याकडेच येणार आहेत. म्हणून आपण या 84 लक्ष योनीमध्ये जन्म घेणारच आहोत, परंतु इतर 80 लक्ष योनी सोडून जी मानव योनी आहे, जी 4 लाख वेळेस आपणाला जन्म घ्यावा लागणार आहे, त्यामध्ये इतर ठिकाणी जाण्यापेक्षा आपण आपणाला परत मानव योनीत येण्यासाठी चांगले कर्म करावे लागणार आहे. जे अंडज, पिंडज, स्वेदज आणि उद्भज हे जे चार प्रकार सांगितलेले आहेत, त्यामध्ये अंडज म्हणजे अंड्यापासून निर्माण होणारे जीव, पिंडज म्हणजे मानव योनी, आईच्या उदरातून जन्मणारे जीव, ते प्राणी असोत, मानव असोत, कोणीही आईच्या उदरातून जन्मला म्हणजे तो पिंडज. स्वेदज म्हणजे जे नाले आहेत, जिथे घाण पदार्थ साठलेले असतात, किडे मकोडे दुर्गंधीयुक्त ठिकाणी तयार होणारे म्हणजे ते स्वेदज. आणि उद्भज म्हणजे जी झाडे, झुडपे जमिनीतून निर्माण होतात ते उद्भज. अशी ही चार ठिकाणाहून या पृथ्वी तलावर निर्मिती होत असून बाबांनो, यापेक्षा आपल्याला पुढचा जन्म चांगला मिळावा म्हणून प्रभूचरणी बाबा भोले भंडारी यांच्या चरणी लीन होणे महत्त्वाचे आहे. एवढीच मी आपणाला विनंती करतो.